कागल तालुक्यातील विद्यामंदिर कुरणी या शाळेमध्ये सध्या शंभर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. परंतु गेल्या दोन ते तीन वर्षापासून एक शिक्षक पद रिक्त आहे. त्यामुळे पालकांचा ओढा खाजगी शिक्षणाकडे वाढत आहे. परिणामी शाळेच्या पटसंख्येवर परिणाम होत आहे. आम्ही पालकांना समजावून सांगून मुले शाळेत टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत, परंतु पालकांच्यामध्ये शिक्षण विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाबाबत तीव्र नाराजी आहे. सध्या शाळेमध्ये अत्याधुनिक संगणक कक्ष, भव्य दिव्य इमारती, डिजिटल क्लासरूम आहे. विद्यार्थी संख्याही चांगली आहे. तरी पण लवकरात लवकर कुरणी शाळेत एक शिक्षक देऊन सहकार्य करावे, अशी विनंती संभाजी ब्रिगेड कुरणी ग्रामस्थ व पालक यांनी केलेली आहे.